दर्शक हो नमस्कार, Vedhakमध्ये स्वागत आहे. मी Prashant Aradhye. Ujani update 3 August 2024 दुपारी 3ची स्थिती. उजनीमध्ये दौंडजवळ मिसळणारी पाण्याची आवक ही 65,374 क्युसेक इतकी झालेली आहे आणि पुणे बंड गार्डनचा जो विसर्ग आहे तोही आता वाढत चालला आहे. तो जवळपास 42,000 क्युसेक इतका झालेला आहे आणि धरण उपयुक्त पाणी पातळीमध्ये 76.78% इतकं भरलेलं आहे आणि सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 3 वाजेपर्यंतच्या 9 तासामध्ये 4.5% धरण वधारलेलं आहे. दरम्यान अत्यंत महत्त्वाची माहिती अशी आहे की खडकवासला धरणातून आता पाणी वाढवण्यात येत आहे. जे पाणी मुठा नदीच्या पात्रामध्ये सोडलं जातं ते आता 27,016 क्युसेकनं पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. हा विसर्ग अगोदर 25,113 करण्यात आला, नंतर तो 27,000 क्युसेक दुपारी 12 वाजल्यापासून ठेवण्यात आलेला आहे. याचबरोबर टाटाचं जे मुळशी धरण आहे याचाही विसर्ग 18,474 क्युसेक होता, तो आता पुन्हा वाढवण्यात येऊन दुपारी 3 वाजल्यापासून 20,177 क्युसेकनं पाणी मुळशी धरणातनं सोडलं जातं. याचबरोबर चासकमान असेल, कासारसाई, वडिवळे अशा अन्य धरणांमधनं सुद्धा पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. पवना प्रकल्पातनं पाणी सोडलं जात आहे. त्यामुळे उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही वाढत जाणार आहे आणि धरण 2-3 दिवसामध्ये उपयुक्त पाणी पातळी 100% भरणार आहे आणि ते क्षमतेने भरण्याच्या म्हणजे 111% भरण्याच्या दिशेनं आपला प्रवास सुरू करू शकते, कारण पाण्याची आवक आता ही वाढत चाललेली आहे आणि धरण सकाळपासून 9 तासामध्ये 4.5% इतकं वधारलं. सध्या धरणामध्ये एकूण पाणीसाठा हा 104.79 TMCचा आहे आणि उपयुक्त पाणी हे 41.13 TMC इतकं आहे. दौंडची आवक 65,374 क्युसेक आहे, तर पुणे बंड गार्डनचा विसर्ग हा 42,000 क्युसेक इतका आहे.
गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण 80 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.